येस, नमस्कार मंडळी. सो मी आहे इथे आरे गावात गुहागरला आणि माझ्याबरोबर आहे माझा मोठा चुलत भाऊ अंबरदा, the best one. आणि तो थोडंसं आपल्या आमच्या गावातल्या गणपतीबद्दल सांगणार आहे, कारण he is the eldest one आणि त्याला प्रत्येक माहिती आहे. तेव्हा माझ्या वडिलांनंतर आणि काकांनंतर बरेच वर्ष हा इकडे रेग्युलरली येतो, तर थोडीशी माहिती तो देईल.
नमस्कार. आज स्मिता खूप वर्षांनी भेटते गणपतीच्या निमित्ताने.
<laughs>
आमच्याकडे आमच्या सर्व भोसले कुटुंबाचा एकच गणपती असतो, तो आमच्या आरे गावात. आणि दरवर्षी जसं जमेल तसं आम्ही मुंबईवरनं येतो जातो. स्मिताचे भाऊ येतच असतात आणि जसं जमेल तसे इतर पण मंडळी येत असतात. कोणी पहिल्या दिवशी जातो, येतो जातो. आम्ही आपला मात्र गौरीच्या दुसऱ्या दिवशी येतो आणि निघतो. असं असं हे आहे. आता आज गौरी विसर्जन झालं की आता उद्या परवा परतीचा मार्ग मुंबईकडे.
तेव्हा आज गौरी विसर्जनाला आम्ही मस्त धमाल करणार आहोत आणि पुष्कळ गौरीचं दर्शनसुद्धा आपल्याला होणार आहे आणि मी पहिल्यांदा हे गौरी विसर्जन बघणार आहे.
नक्की. हो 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 हो.
तेव्हा <laughs>
आणि विशेष म्हणजे आमच्याकडे काय होतं की गावातल्या त्या टोकापासून गणपती आणि गौरी निघतात आणि मग जसा जसा तो ज्या ज्या घराकडे येतो त्या घरातला गणपती आणि गौरी बाहेर पडतात. आणि अशी संपूर्ण एक मोठी गौरी गणपतीची शृंखला, आधी सगळ्या गणपतीची आणि मग त्या गणपती मागा सगळ्या गौरी, अशी एक मोठी लांबलचक शृंखला नदीपार आम्ही नेतो आणि तिकडे सगळी सामुदायिक आरती होते.
ओ.
ह्या बाजूला गणपती, ह्या बाजूला गौरी, असं एका ओळीत ठेवतात गौरी गणपती. त्यांची सामुदायिक आरती होते आणि त्यानंतर मग विसर्जित करतो आम्ही गौरी गणपतींना. ही एक गावाकडली एक अनोखी पद्धत असते जी आपल्याकडे शहराकडे बघायला मिळत नाही.
येस, करेक्ट.
आणि त्यानिमित्ताने विसर्जनाला आम्ही नक्कीच थांबतो इथे, कारण तो आनंद जसं असतो तो इतरत्र कुठेच मिळत नाही. असो, धन्यवाद.
तर ह्या गोष्टी फक्त मी ह्यांच्याकडनं ऐकत होती इतकी वर्ष, पण आज मला खरोखर अनुभव करायला मिळणार आहे तो. आणि मी त्याच्यासाठी गणपती बाप्पाला खूप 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 आभारी आहे आणि त्याचे शत शत नमन आणि हो <laughs> माझ्या मोठ्यांचे आशीर्वाद आहेत, माझ्या गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहेत, म्हणूनच मी आज इकडे इथपर्यंत पोहोचली.
हो हो हो. आणि गणपतीचे आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी.
तेव्हा ह्या विसर्जनाचा जो सोहळा होणार आहे आणि पूर्ण आनंद जो आम्ही घेणार आहोत तो आनंदसुद्धा मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. तेव्हा एंडपर्यंत माझा ब्लॉग बघत राहा. Bye bye.
Bye.
देवराची खिडकी उघडी ठेवायची आहे.
होय, ते चाय आहे कुठे? का नाही, तो नाही ना घेत, आणलं नाही तरी काल.
पावडर करून
हा.
चप्पल राहू दे ना इकडेच.
हम्म.
चप्पल राहू दे ना इकडेच.
चप्पल राहते.
राहू दे.
तो नंतर आला ना, त्याची गाडी काढली की आपण तसंच नेऊ. गाडी तसं. अच्छा, खायची आहे त्याला.
हो, तो कधीपासून त्याचा तोच प्रयत्न चालू आहे. त्याला वाटलं तो मोदक खरा आहे.
मोदक उचलशील हो. आहे, उडत आहे तो.
हो आहे. हो बघ.
हा.
मोदकावर घालतो घाबरतो.
हा, घ्या, घ्या.
हा, खाऊन टाक.
बाप्पा जय जय करा. बाप्पा निघाले ना? हां, सांग पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा, लवकर ये, मी वाट बघतो तुझी.
8 ते 10 होती.
काय म्हणतो बाप्पा? बाप्पा काय म्हणतो?
हा, नाही, असू दे.
मोरया मोरया. थांब, आपला गणपती आहे.
नाही, त्याला बसू दे. सावकाश थांब. हा, तू बस. हा, सावकाश.
हो.
सावकाश, दरवाजा सावकाश बघून लाव.
लावून टाक.
गणपती बाप्पा.
ओके. गणपती बाप्पा.
सर्व
हे पिलं नाहीत ना पुढे बघ.
जाते सरळ, तिकडेच जाते सरळ जाते.
हा, तेच म्हणतोय. हे आलं इकडनं ना, की मग पुढे जाऊया आपण.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ही बाई ही कवर, ही कवर, ही बाई, ही कवर, ही कवर,
मंडळी, गणपती उत्सवाची सुरुवात आनंदात होते, पण त्याची सांगता मात्र दुःखाची होते. कोकणात तर गणपतीसाठी जगभरातून लोक येतात आणि हा क्षण असाच कायमचा राहावा असे सर्वांना वाटते. गणपती बसल्यानंतर सगळीकडं कसं उत्साही दिसून येतं, अगदी उत्साही वातावरण होतं. पण तो उठायच्या वेळी मात्र दुःखाची झालर पसरून जाते. कोकणात तर गणपती उत्सवाच्या काळात जगात सगळीकडून लोक तिथे येतात. गणपतीचा क्षण असाच राहावा असं सर्वांना वाटतं. तो एक एक क्षण जसाच्या तसा तिथल्या तिथं थांबला पाहिजे, पण नाही होत. गणपतीच म्हणतो, चल मी निघतो, पुढच्या वर्षी येतो, तू पण जा, आता चालत राहा. कोकणात गणपती आणि गौरी यांची मोठी क्रेज आहे. जगात कोकणी माणूस कुठेही असला तरी तो गणपतीत गावाला नक्कीच जातो.
मोरया. हाय रुडी.
हो वहिनी.
ते बोल, मला कोणी बोललं. ते फुल घेतलं गाडीत पडलेलं ते?
अरे नाही घेतलं.
हेच आहे ना हे पडलेलं?
नाही, दुसरं होतं वरती एक होतं ते त्याच्या इथं होते.
तेच होतं गुलाबी फुल लावलं.
गुलाबी हे पहिलं आणि दुसरं होतं ना.
हां हां हां, तेच मी म्हणून सांगितलं नाही तर फुल गेलं.
जाऊ द्या, आपण नंतर टाकूया. तिथे गेलो की टाकूया.
हम्म.
तो आप्पा टाकेल.
हा हा हा.
जा तिकडे.
जमलेली आहेत आणि माझ्याच गावातले पूर्ण समस्त परिवार इकडे गौराई विसर्जन करण्यासाठी आले आहेत आणि 5 दिवसाचे गणपतीचं दर्शन इकडे होत आहे. ही मजा तुम्ही बघू शकता की किती लोकांची गर्दी जमलेली आहे. या प्रकारे इकडे नाच गाणं म्हणजे एक वैशिष्ट्य आहे गौराई विसर्जन करण्याचं. आणि आरे गुहागरमधले जे लोक आहेत इथे येऊन गौराईचं विसर्जन करतात आणि गणपतीचं विसर्जन केलं जातं. तर तुम्ही या नदीवर येऊन विसर्जन होतं आणि ज्या प्रकारे इकडे नाच गाणं होत आहे, खूप आनंद, खूप खूप मजा आणि अतिशय प्रसन्न वातावरण असं इथे झालेलं आहे. तेव्हा आज विसर्जनाच्या दिवशी जे जो आनंद मला मिळत आहे तोच आनंद मी ह्या सर्वांनाही मी तो शेअर करत आहे. म्हणजे हे जे वातावरण आहे, ही जी परंपरा आहे एक गणपती विसर्जनची, एक गौराई विसर्जनची, ती इथे तुम्हाला गावाला आणि गावाच्या ठिकाणी जी बघायला मिळेल ती कुठेच आपल्याला शहरामध्ये असं या प्रकारे आणि एवढ्या उत्साहाने आणि एवढ्या प्रेमाने जेवढी केली जाते तेवढी आपल्याला ही दिसत नाही. इथेही बरेच असे यूथ्स आहेत, पण जो धांगडधिंगाणा असतो जो शहरामध्ये आपल्याला दिसतो तर तो धांगडधिंगाणा तसाच असला तरी एका खेळीमेळीने आणि जास्त कुठल्या गोष्टीचं आरडाओरडा न करता अगदी पारंपरिक पद्धतीने इकडे हा केला जातो. तुम्ही बघाल आता इकडे आरती सुरू आहे.
मंडळी, विसर्जनापूर्वी इथे समूह आरती आणि एक अलौकिक डान्स सगळे गावकरी मिळून करतात. तो बघण्याचा एक वेगळाच आनंद आहे. तेव्हा व्लॉगचा दुसरा भाग बघायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त रहा. धन्यवाद.